पुलिस पाटील शिरोडी पाटील पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी त्यांच्या गावात मेंढपाळ संतोष बेरा कळगळ यांच्याकडे एक अल्पवयीन मुलगी होती ती बऱ्याच दिवसांपासून गेले दोन वर्षापासून त्यांच्याकडे असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे तर तिला आज तिच्या आई आईवडिलांचा शोध घेण्यासाठी तिच्यावरती जो गुन्हा दाखल आहे त्या संतोषवरती त्यानुसार त्याला लोणार पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस स्टेशनला रवाना केलेला आहे मुलात ती जी मुलगी आहे ती त्यांनी पळून आणली किंवा इकडे आणली हे म्हणजे आयडेंटिफाय कसं झालं ते समजलं कसं ऍक्च्युली आम्हाला का एक, एक सर्व्हिस मॅन शिरोली इथले तिथं ती, ती मुलगी पाणी घेण्यासाठी आली होती तिने स्वतःहून त्यांना सांगितलं की मी अशी अशी आहे इथून इथून आलेली आहे तिने त्यांना सांगितल्यामुळे त्यांनी त्यांना पोलीस पाटलांना कळवलं पोलीस पाटलांनी आम्हाला कळवलं किती वय मुलीचं वय सध्या दहा वर्ष कुठून तिला पळून आणण्यात आलं एकविरा यात्रा चालू होती तर वलवन ब्रिज लोणावळा इथून तिला त्याने घेतलं होतं त्याच्यासोबत किती दिवसापासून इथं दोन वर्ष व्यवसाय काय करतो व्यवसाय म्हणजे त्याचं मेंढपाळ हे मेंढी चालणं वगैरे त्याचा व्यवसाय आता आपण लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला इकडे आलेले हो लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन इथून सकाळी काही गुन्हा वगैरे नोंद केला होता त्याच्या त्याच्यावरती लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन इथे चौदा सहा दोन हजार तेवीस चा गुन्हा दाखल आहे आयपीसी तीनशे त्रेसष्ट नुसार मिसिंगचा गुन्हा मिसिंगचा गुन्हा दाखल तिच्या आई वडील काय व्यवसाय करतो तिचे आई वडील भंगार उचलण्याचं वगैरे काम करतात त्यांच्या ती फिरत असताना यांनी तुला हे करतो म्हणजे खाऊ पिऊ घालतो म्हणून तिला घेऊन आलो आमिष दाखवलं आमिष दाखवलं आपण इथं पोलीस ठाण्यामध्ये आरोपी आणलो होतं आणि त्या मुलीला पण देखील इथं आणलं होतं आपण काय प्राथमिक चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं प्राथमिक चौकशीत मध्ये जसं पाटलांनी सांगितलं शिरोली पाटली यांनी त्यांनी माहिती दिलेली तिच्यानुसार तिने सांगितलं की मी यांची मुलगी नसून तिच्या आई वडिलांचं नाव सांगितलं तिच्या वडिलांचं नाव तिनं परमेश्वर गायकवाड पर सांगितलेलं आता तो जो आरोपी आहे त्याचं इंटेन्शन कळलं का म्हणजे तुम्ही प्राथमिक चौकशी केली का के तपासात काय कळलं तसं प्राथमिक तपास आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही ते लोणावळा पोलीस स्टेशनकडे सुपूर्द केलेलं आहे नमस्कार नमस्कार काय घडलं होतं शिरोली बुद्रुकमध्ये एक घटना अशी घडली की एका मेंढपाळाजवळ अल्पवयीन मुलगी आढळून आली आणि ती गेले वर्ष दीड वर्षापासून त्या शिरोली गुद्रुकच्या मेंढपाळासोबतच होती आमच्याकडचे ज्ञानदेव रामभो थरुई हे एक सर्व्हिसमॅन त्यांनी काल त्या मुलीला विचारणा केली असता ती मुलगी पळून आणल्या असल्याची त्यांनी माहिती दिली त्यानंतर ते त्यांनी मला फोन करून बोलवून घेतलं बोलवून घेतल्यानंतर मी त्या मुलीचे काही स्टेटमेंट घेतले मला त्याच्यात डाउटफुल आढळल्यावरती मी माडवाला फोन केला आणि मग त्यानंतर पोलीस तपास सुरू झाला साधारणतः ही मुलगी एक दहा वर्षाची असावी सदरचा मेंढपाळ हा ढवळपुरीचा आहे आणि हा वर्षानुवर्ष आमच्याकडे येतो गेल्या दोन वर्षापासून ती मुलगी आमच्याकडे दिसते परंतु आम्ही समजायचं ती त्याचीच मुलगी आहे परंतु त्या मुलीने ज्यावेळेस याचा खुलासा केला मग आम्ही ही घटना पोलीस स्टेशनला कळवली आणि त्या दृष्टिकोनातून पोलीस तपास सुरू झाला रात्री आ, मी आपल्या या जुन्नर पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी भाग्यश्री धीरभस्ती मॅडम यांना फोन करून त्या संदर्भातली मेसेज करून त्या संदर्भातली माहिती दिली मॅडमनी मला रात्री साडेबारा वाजता शिरोलीला भेटण्यासाठी आल्या आणि त्या विषयाची माहिती जाणून घेतली त्या अतिशय रात्रीच्या वेळीसुद्धा त्या मुलीला भेटण्यासाठी उत्सुक होत्या पण काही दुबट्याचं कारण किंवा शेतावर जाणं अशक्य असल्याकारणानं आम्ही सकाळपासून त्या गोष्टीची पूर्तता करण्यास सुरुवात केली ती जी मुलगी होती तिच्या तिचं नाव काजल परमेश्वर धांडेकर असं स्वतःचं नाव सांगत होती ते धांडेकर जे आडनाव आहे ते तिच्या आईचं होतं आणि तिच्या वडिलांचं जे नाव आडनाव आड होतं ते गायकवाड होतं तर ती आईचं नाव सांगायची शाळेचं नाव सांगायची सगळ्या गोष्टी सांगायची त्याच्यावरून आम्हाला शंभर टक्के असा अंदाज झाला की ही मुलगी त्या मेंढपाळानंही पळूनच आणलेली आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळी जुन्नर पोलीस स्टेशनला आलो तर त्यावर तत्काळ कारवाई करत जुन्नर पोलीस स्टेशनच्या अधिकारी यांनी संबंधित मुलीच्या बाबत कुठे तक्रार आहे का काही संदर्भ आहे का, का। तर त्यांना तो तक्रार संदर्भ कारल्याच्या लोणावळ्याच्या तिथे कारल्याच्या पोलीस स्टेशनला मिळाला आणि सदर मुलीची चौकशी केली असता तिने सांगितलं होतं की मला एकवेरा देवीच्या यात्रेतून संबंधित व्यक्तीने उचलून आणलेलं आहे खायचं आम्हीच दाखवून आणि कपडे देऊन त्यांनी तिला उचलून आणलं होतं आणि तो अगदी तिला सांभाळत होता पण ह्या गोष्टीची खबर त्यांनी कधीही कोणाला दिली नाही ती गोष्ट लपवून ठेवली काही मुलगी माझी नाही आहे हे ये, याला काय लग्न वगैरे झालं होतं की याचं याचं लग्न झालेलं आहे याला दोन मुली आहेत मग आता ह्या मुलीला व्यवस्थित वागणूक दिली जायची का तिथं मुलगी नेहमीच मेंढ्यांच्या बरोबर असायची दिसायची आम्ही ही मुलगी याची स्वतःचीच आहे म्हणून त्या गोष्टीकडं आमचा कधी पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा नाही झाला त्या दृष्टिकोनातूनच पात्र आहे त्या मुलीला का त्याने उचलून आणलं याबद्दल काय तो बोलायचा त्याचं असं म्हणणं होतं की त्या, त्या मुलीचे आई वडील तिथे व्यसनाच्या आहारी गेलेले होते दोघेही गे दारू प्यायचे आता त्या मुलीच्या बोलण्यातून असं कळतंय की तिचे आई वडील हे दारू प्यायचे हे तिनेही सांगितलं होतं आणि ते भंगारचा धंदा करायचे भंगार गोळा करायचा धंदा करायचे आणि ते दारूच्या अवस्थेत जास्त दारू पेलेले असताना त्यांना ती मुलगी ह्या मेंढपाळानं उचलून आणली ठीक आहे आता काय पुढील कारवाई काय होती जुन्नर पोलीस स्टेशननी सदर मुलीची चौकशी करून तिच्याबाबतच्या तक्रारीच्या संदर्भात लोणावळा पोलीस स्टेशनला कळवलं लोणावळा पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या मुलीला या ठिकाणाहून त्यांच्या ताब्यात घेऊन गेली पुढील कारवाई लोणावळा पोलीस स्टेशन करत आहे